नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कापसाच्या दुप्पट उत्पादनासाठी कापसाच्या पिकावरती अशी करा पहिली फवारणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की कापसाच्या दुप्पट उत्पादनासाठी आता कापसाच्या पिकावर अशी करा पहिली फवारणी. मग कापसाच्या पिकावरती पहिली फवारणी करत असताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी? कापसाच्या पिकावरती पहिली फवारणी कापसाचं पीक किती दिवसाचं असताना करावी? कापसाच्या पिकामध्ये पहिली फवारणी करत असताना कोणकोणत्या कीटकनाशकांचा वापर करायला पाहिजे आणि त्याच सोबत कापसाच्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी आपण कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे की ज्यामुळे यंदा आपल्याला कापसाचं दुप्पट उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. जर आपल्यालाही कापसाच्या पिकाच्या दुप्पट उत्पादनासाठी जर करायची असेल पहिली फवारणी, तर पहिली फवारणी करत असताना या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, ज्यामुळं आपल्याला कापसाचं दुप्पट उत्पादन घेण्यापासून या वर्षी कुणीही वंचित करू शकणार नाही. या प्रश्नांची अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की कापसाच्या दुप्पट उत्पादनासाठी आता कापसाच्या पिकावरती अशी करा पहिली फवारणी. मग कापसाच्या पिकावरती पहिली फवारणी करत असताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, पीक किती दिवसाचं असताना पहिली फवारणी घ्यावी, पहिली फवारणी घेत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा, पहिली फवारणी घेत असताना कोणत्या टॉनिकचा वापर करावा, का करावा, किती करावा, कसा करावा, या प्रत्येक प्रश्नाचं आज उत्तर दिलं जाणार आहे. यामुळे आपण सर्वांनी जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला व इथून पुढच्या प्रत्येक फवारणीला फॉलो केलं तर या वर्षी आपल्याला कापसाचं रेकॉर्ड उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर बघा मित्रांनो, आता कापसाची पहिली फवारणी करत असताना आपण एक एक पायरी समजून घेऊयात. काय वापरायचं, कसं वापरायचं आणि कोणत्या प्रमाणात वापरायचं. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापसाचं पीक किती दिवसाचं आहे यावरती पहिली फवारणी अवलंबून आहे. लक्षात घ्या मित्रांनो, मी काय सांगतोय की आपलं कापसाचं पीक हे जर 20 ते 30 दिवसांच्या दरम्यान असेल तर आपण कापसाची पहिली फवारणी घ्यायला हरकत नाही. म्हणजे सरकी लावलेली तारीख जर समजा आपली ही 10 ते 12 जून असेल तर त्याच्यामध्ये आपण 20 दिवस मिसळा मित्रांनो, 10 + 20 म्हणजे 30 जून. म्हणजे आपल्याला काय करायचंय मित्रांनो, 1 ते 15 जुलैच्या दरम्यान या ठिकाणी कापसाच्या पिकावरील पहिली फवारणी घ्यायची आहे.
म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, आपण काय करायचे, सरकी लावलेली तारीख लिहून ठेवायची आहे आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला हा जो फवारणीचा संपूर्ण शेड्यूल आहे तो फॉलो करायचा आहे. कारण पहिली फवारणी योग्य वेळी झाली तर दुसरी होईल, तिसरी होईल आणि एक जरी फवारणी मागं पुढे झाली आणि एकदा किडीनं आपल्या पिकामध्ये प्रवेश केला तर मित्रांनो कुणीही तुम्हाला या अडचणीतून मुक्त करताना दिसू शकणार नाही. त्यामुळं आपला हा मित्र उदय लाड काय सांगतोय की आपल्याला अडचण येण्या अगोदर सोल्युशन पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणी किडींची वाट न बघता या ठिकाणी फवारणीचा शेड्यूल तयार करावा. आणि शेड्यूलचा पहिला भाग आहे की पहिली फवारणी कापसाचं पीक हे 20 ते 30 दिवसाचं असताना करायची आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कीड नियंत्रण. मग कापसाच्या पिकामध्ये सुरुवातीच्या स्टेजमध्ये कोणत्या किडीचा प्रादुर्भाव होतो, तर खास करून रस शोषण करणाऱ्या किडी म्हणजे ज्यात मावा आहे, तुडतुडे आहे व इतर प्रकारच्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होतो. आता सुरुवातीच्या स्टेजला जो असणारा किडींचा प्रादुर्भाव आहे तो जास्त प्रमाणात नसतो, म्हणून खूप महागडं औषध वापरण्याची अजिबात आवश्यकता नाही. मग करायचं काय, तर इथं काय करायचं, मी ज्या कंपन्या सांगतो मित्रांनो तुम्ही ह्याच घ्यावं असं काही या ठिकाणी आपल्याला बंधनकारक नाही, कारण मी कोणत्याही कंपनीची पब्लिसिटी करत नाही, परंतु जे काही या ठिकाणी मॉड्युलर ऑप्शन आहे ते तुमच्या समोर सादर करणार आहे. तर बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये नंबर 1चं पहिलं ऑप्शन कीड नियंत्रण करण्यासाठी आहे बायर कंपनीचं कॉन्फिडर. आता बायर कंपनीचं जे कॉन्फिडर आहे मित्रांनो 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी 10 ml आपण वापर करायचा आहे. मग यानुसार आपण आपलं क्षेत्र बघा किती आहे, त्यानुसार जर आपण या ठिकाणी कॉन्फिडरची निवड केली तर मित्रांनो या कॉन्फिडरमुळे काय होतंय की जे मावा तुडतुडेचा प्रादुर्भाव याला बऱ्यापैकी आपण या ठिकाणी रोखण्यात यशस्वी होऊ शकतो. जर तुम्हाला बायर कंपनीचं कॉन्फिडर आवडत नसेल तर तुम्ही सिजेंटा कंपनीचा ॲक्ट्रा घ्या. ते काय करायचे, 15 ते 20 लिटर पंपासाठी 5 ग्रॅमपर्यंत घ्या. आणि या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही रसशोषण करणाऱ्या किडीला रोखणारं जे काही औषध आहे इतर कंपनीचं घ्या, ब्रँडेड कंपनीचं घ्या, लोकल कंपनीचं घेऊ नका. बस एवढीच मला आपल्याला विनंती करायची आहे. कारण कसं आहे की खूप महागडी ही फवारणी नसते, त्यामुळे औषधामध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, कंजूसी करायची नाही. आता हे झालं मित्रांनो कीड नियंत्रण करणारा औषध, समजलं ना. कॉन्फिडर घ्या नाहीतर मग ॲक्ट्रा घ्या, तुमच्या मनानं कोणतंही घ्या किंवा इतर कोणतं घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही. पण एखादा त्या ठिकाणी तुमचा मित्र तुम्हाला सुचवतोय म्हणून घेऊ नका, त्याच्यामध्ये कोणता कंटेंट आहे तो कंटेंट खरंच आपल्याला लाभदायक आहे त्याचा विचार करून घ्या मित्रांनो. आता हे झालं मित्रांनो कीड नियंत्रण करण्यासाठी कीटकनाशकाचा वापर.
आता यासोबत दुसरा घटक कोणता आहे ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, कापसाच्या पिकाच्या जोमदार वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो कापसाच्या त्या ठिकाणी पांढऱ्या मुळ्या. या पांढऱ्या मुळ्यांची जोपर्यंत वाढ होणार नाही तोपर्यंत जमिनीतील अन्न घटक व योग्य पद्धतीचा कंटेंट हा पिकाला मिळणार नाही. म्हणून पांढऱ्या मुळीची वाढ होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पांढऱ्या मुळींची वाढ व्हायची म्हटल्यावर काय द्यायचं तर ह्युमिक ॲसिड द्यायचं. मित्रांनो, ह्युमिक ॲसिड बाजारात बऱ्यापैकी उपलब्ध आहे. 150-200 रुपये तुम्हाला खर्च येईल एकरासाठी. बस तुम्ही काय करा मित्रांनो, विनंती करतो की ह्युमिक ॲसिडचा वापर करा. कोणता करायचा मित्रांनो तुम्ही विचार करून करा. एक ब्रँडेड कंपनीचं घ्या, कारण हे काय जास्त महागडं नसते आणि याचा रिझल्ट 100% येतो. जोपर्यंत पांढऱ्या मुळ्या मजबूत होणार नाही तोपर्यंत कापसाच्या पिकामध्ये आपल्याला म्हणावा तसा रिझल्ट वाढीमध्ये आणि उत्पादनामध्ये मिळणार नाही. आणि जसं आपलं लहान लेकरू असते मित्रांनो, त्याला सुरुवातीच्या स्टेजमध्ये महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात, त्या पद्धतीनं हे लहान आपलं बाळ आहे याला सुरुवातीच्या काळात जेवढं तुम्ही त्या ठिकाणी मजबूतीनं सगळं द्याल तेवढा तुम्हाला रिझल्ट हा तो 5 महिन्यानंतर जेव्हा त्या ठिकाणी कापूस निघायला सुरू होईल तेव्हा वेचणी करताना दिसून येईल. हे झालं मित्रांनो पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं या ठिकाणी आपण जर बघितलं तर काय आहे की मित्रांनो, कापसाच्या पिकाच्या वाढीसाठी कापसाच्या पिकामध्ये 19 19 19 या असणाऱ्या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आता जमिनीतून आपण खत दिले, कोणी DAP दिले, कोणी 20-20-0-13 दिलं असेल, 10-26-26 म्हणा, पण आवश्यक असणारे घटक जर आपण जमिनीच्या माध्यमातून दिले तर ते उपलब्ध व्हायला 1.5 ते 2 महिने लागतात. तोपर्यंत मला सांगा आपण थांबू शकतो का? अजिबात नाही. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो की भविष्यातील गरजांना ओळखून वातावरणातील नायट्रोजन घेणं कापसाच्या पिकाला तेवढं काही शक्य नसते. मग ही गरज भागवण्यासाठी आपण 15 ते 20 लिटरच्या पंपाला 80 ते 100 ग्रॅमपर्यंत 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर केला, म्हणजे एकरी 1 किलो. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, याच्या वापरामुळे आपल्या पिकाची जोमदार वाढ होते. जे घटक त्याला मिळत नाही ते मिळून जातात आणि त्यामुळे आपलं पीक जोमदार दिसतंय, तरतरी आलेलं दिसते आणि सरासरी ते रोगाला बळी पडत नाही. त्यासोबत मित्रांनो आता तुम्हाला ऑप्शनल आहे, काही जणांना एखाद्या टॉनिकचा वापर करायचा तर बाजारामध्ये बऱ्यापैकी टॉनिक आहे, फळ फांद्या वाढण्यासाठी त्या टॉनिकचाही आपण वापर करू शकतात. कोणतं वापरावं ज्याची त्याची इच्छा आहे मित्रांनो, त्या पद्धतीनं आपण वापरा. म्हणजे कॉम्बिनेशन तुम्हाला परत सांगतो, कीड नियंत्रणासाठी बायर कंपनीचं कॉन्फिडर घ्या अथवा त्या ठिकाणी सिजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा किंवा इतर कोणत्याही प्रकारचं मावा आणि तुडतुडे म्हणजे रसशोषक किडीला रोखणारं औषध घ्या. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये मित्रांनो ह्युमिक ॲसिडचा वापर बंधनकारक आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर आणि चौथ्या ऑप्शनमध्ये मित्रांनो एक बऱ्यापैकी टॉनिकचा वापर केला. या चार प्रकारचं एकत्रित कॉम्बिनेशन केलं तर 100% सांगतो मित्रांनो तुम्हाला एवढा जबरदस्त रिझल्ट मिळेल की ज्या रिझल्टमुळे तुमचं जे स्वप्न आहे की यावर्षी मला एकरी 20 क्विंटल कापूस उत्पादन घ्यायचे, ते स्वप्न पूर्ण होण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही.
काही जण काय म्हणतात की सर बुरशीनाशकाचा वापर करू का? तर लक्षात घ्या, आपल्या जमिनीवरती अवलंबून आहे. पाणी हे मागच्या खूप दिवसापासून कंटिन्युअस चालू आहे. तुमच्या असणाऱ्या शेतामध्ये सूर्यप्रकाश दिसलाच नाही आणि आपण जमिनीमध्ये जर त्या ठिकाणी पाय टाकला तर पाय आतमध्ये कंटिन्युअस रोवल्या जात आहे किंवा आतमध्ये जात आहे. तर त्या प्रसंगी आपण बुरशीनाशकाचा एक्स्ट्रा कंटेंट देऊन म्हणजे साफ किंवा रोकोपैकी कोणतंही वापरलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण हे ज्याच्या त्याच्या जमिनीच्या पोतावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं कापसाच्या पिकामध्ये जर पहिली फवारणी केली तर मला वाटतंय की भविष्यामध्ये विक्रमी उत्पादनाच्या मार्गाच्या दिशेने आपण मार्गक्रमण करू. मित्रांनो, या असणाऱ्या पहिल्या फवारणीबद्दल तुमच्या मनात काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, कापसाच्या पिकातील दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी फवारणी कधी आणि कोणत्या औषधाचा वापर करून करावी, कापसाला खताचा दुसरा, तिसरा डोस कधी आणि कसा द्यावा, या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर किंवा या प्रत्येक बाबतीत लेटेस्ट अपडेट तुम्हाला अडचण येण्यापूर्वी पाहिजे असेल तर लगेच मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मित्रांनो, हा व्हिडिओ मला वाटतंय की तुम्हाला मनापासून आवडला आहे. आवडला ना तर मग एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी आपण शेअर करायलाच हवं. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून नक्की लिंक शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.